तीर्थक्षेत्र राजाहरिश्चंद्र संस्थानामध्ये जो काही राजाहरिश्चंद्र महोत्सव सुरू होतोय, या महोत्सवासाठी लाखो भाविक येणार आहेत. परंतु सर्वात महत्त्वाची समस्या अशी आहे की या तीर्थक्षेत्राला येण्यासाठी रस्ताच चांगला नाही. या रस्त्याची समस्या चिंचोटी येथील एका नागरिकानं शासन दरबारी मांडली आहे, परंतु ती समस्या कधी दूर होईल किंवा त्या संदर्भात सरकारी अधिकाऱ्यासोबत त्यांचं काय बोलणं झालं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. इथं आपल्यासोबत चिंचोटी येथील विनोद काकडे आहेत की ज्यांनी शासनाकडे या रस्त्याची मागणी केली. काय मागणी केली तुम्ही, काय अधिकाऱ्यांचं सांगणं आहे तुम्हाला?
मी 6 फेब्रुवारी रोजी मान्य तहसीलदार यांना निवेदनाद्वारे बांधकाम विभागाचे उपविभाग माजलगाव यांना निवेदनाद्वारे या रस्त्याची मागणी केलेली आहे. या ठिकाणी हरिश्चंद्र पिंपरी ते वडवणी हा जो तीर्थक्षेत्राचा रस्ता आहे, वडवणी ते चिंचोटी हा 3 किलोमीटरचा रस्ता अत्यंत बिकट झालेला आहे, पूर्ण खड्डे पडलेले आहेत. तो रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यासाठी मी बांधकाम विभागाशी संपर्क साधला होता निवेदनाद्वारे. आज बांधकाम विभागाचे उपअभियंता माजलगाव श्री घोंगडे साहेब यांनी रस्त्याची पाहणी केलेली आहे. त्यांना आम्ही कळवलेलं आहे की तात्काळ या कार्यक्रमाच्या अगोदर रस्ता करणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी आज पाहणी करून उद्या अहवाल देणार आहेत आणि तात्काळ काय करता येईल ते रस्त्याची सोय करणार आहेत, असं आमचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. जर या रस्ता एक त्यांनी व्यवस्थित नाही केला कार्यक्रमाच्या अगोदर, तर येत्या 1-2 दिवसामध्ये आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.
बघा, रस्ता रोको आंदोलन करायची वेळ ही आता या भागातील जे काही भक्तगण आहेत त्यांच्यावर येणार आहे, कारण सरकारला या रस्त्याचं काही देणं घेणं नाही. रस्ता अत्यंत खराब आहे, प्रवाशांना वागतासुद्धा येणार नाही. आणि उद्या इथं महाशिवरात्र महोत्सव होतो, जे भारतातील एकमेव तीर्थक्षेत्र आहे, अशा तीर्थक्षेत्राचं सुद्धा या सरकारला देणे घेणे नाही, या अधिकाऱ्याला देणे घेणे नाही. वडवणी सार्वजनिक बांधकाम खातं यांचे जे अधिकारी आहेत, ह्यांना तर काही लाजात नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. निर्लज्ज अधिकारी असा शब्द मला वापरायची वेळ येत आहे, परंतु या अधिकाऱ्यांना आता झटका दाखवल्याशिवाय हे काय काम करणार नाहीत, अशी पद्धतीची परिस्थिती आहे. नक्कीच हे गावकरी रास्ता रोकोच नाही, त्याच्यापेक्षा काही वेगळं आंदोलन करता येते का हे नक्कीच या गावकऱ्यांनी करावं. सर्व पत्रकार मीडिया त्यांच्या पाठीमागे ठाम उभा असेल. News 24 Live बीडसाठी मी अशोक निपटे, राजा हरिश्चंद्र, पिंपरी.